पण ढोके आहे ना, हुशार पोरगा आहे ना, भीमनगरातला आहे ना, भीमराव का बेटा मैं तो जय भीम.
जय भीम वाला हूँ, भीमराव का बेटा मैं तो जय भीम वाला हूँ.
आणि ग्रामपंचायत मेंबर आहे, पुरं राजकारण वानखडेच्या घरात दिसलं. बाई पोलीस पाटील, दोन्ही पोरी तुम्ही जमवलं, विद्ये विना मती गेली. धन्यवाद. आणि मोटर पंप विहिरीतलं पाणी बाहेर काढता बोरमधून. हॅलो, उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी.
पाणी भरी उद्योगाचे घरी सिद्धी पाणी भरी उद्योगाचे घरी.
धन्यवाद. रेकॉर्ड केलं. याने म्हणते देवीची भक्ती. तुम्ही देवीची पूजा करता. हो माई माता
निम फेकते थाळी तू नऊ माय ओ मै माता माय.
अरे माता मायच घर निंबाच्या ओट्यावर.
हये
आपण काय खरेदी केलं काय सुधरवायचं, यायचंही काही काम आहे. बाबू, माझ्या या खंजेऱ्यानं, नऊ खंजेऱ्यानं मला अमेरिकेचा पुरस्कार दिला. आणि अमेरिकेमध्ये नाव कोण पाठवलं माझं? डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांना. टाळ्या वाजवा, गोळ्या घालून मारलं या हरामखोरांनी. पण तो कधी मरत?
नाही.
गोविंद पानसरे मरणार?
नाही.
ते लेखिका मरणार?
नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मरणार?
नाही.
कारण खिशाला तुझ्या जो पेन
आहे माझ्या भीमाची देण.
म्हणून बौद्ध हिंदू मुसलमान भांडू नका. मुसलमान कीर्तनात आहेत ना आज, kirtan हिंदूच आणि मुसलमान बसेल आहे. एखाद्या मुसलमानानं उभं राहा,
राहा बसून असं उभे राहा.
हा एखादा
हाय ते हात दाबा दोघं आहेत.
दोघ जण आहे, क्या बात है. अब चाचा तुम आओ इधर, दाढ़ी है करके बुलाता.
हे हे चचा. हाँ, तुम दो जो बैठ जाओ ये चचा का अंदर.
तू हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद इंसान. आणि कोण म्हणते मुसलमान हिंदू बौद्ध, आम्ही एका मायचे लेकराव. क्या नाम दादा?
बादल शाह.
बादल शाह.
बादल शाह.
बादल अभी आए नहीं ना,
नहीं, कम है, इस साल कम हुआ, ज्यादा नहीं है, बारिश नहीं है.
बादल कम हो गए. बादल शाह फकीर है ना, मेरे गांव का मुसलमान का फकीर का लड़का बाहर देश को गया, अहमद शाह नाम है, और उसका चचा सरपंच था मेरे गांव का.
हाँ, फकीर.
पैसे खाने के इसमें दूसरे ने लटकाया, उसने खाया नहीं, दूसरे ने लटकाया. चार महीने जेल में था अमरावती के, और उसका ही बेटा बाहर देश में गए. धन्यवाद. शाल आहे का एखादा? नाही, हे हे एकच आहे ना, हे भगवा आहे का?
हा नाही नाही अजून नाही लागली तर हे देऊन टाका आहे.
भगवा पाहिजे.
हां
क्यों बोला मैंने समझ?
हाँ ना,
लोकाईले कपड्या बपड्याची काही घेणं देणं नाही.
शाल की क्या गरज, शाल की गरज ही नहीं भगवे आदमी में.
कपडा दाखवा, काही करा है, लेकिन शाल की जरूरत नहीं, भगवे की छोड़ो, देता नहीं फिर.
भग भगवान की जरूरत है, शाल की जरूरत
नहीं, मैं मंगाया था उसको है क्या एक आधी शाल, पण नहीं है ना.
नहीं है ना. तो भगवान ऐसा कोई
ये बलगा, ये रेवसा चिकट गाव है, ये काय के शाल फैल देते भी नहीं, तो तुम्हारे काम में तो आती थी.
तो हमको मिलती है बाबा के तरफ से बरोबर शाल कभी भी.
फकीर है ना तुम, भर दे झोली में खंजरिया बजा के बताता नौ कैसा बजा वो बोलो तुम.
फिर लोटन बाबा हाँ हाँ
भर दे झोली मेरी या
लौट कर मैना भरती झोली मेरी या मोहम्मदी, लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भरती झोली मेरी या मोहम्मदी, लौट कर मैं ना जाऊंगा खाली.
वाह,
धन्यवाद, क्या सुंदर गाया आपने.
आप मैं हमेशा कव्वाली ये कमी
दो सौ रुपए दे, दो सौ दे. शाल नहीं तो क्या हुआ?
बाबा पैसे भी नहीं होना
नहीं ना, रंदेव ना, गरीब है तुम, क्या घर की टाटा अंबानी की औलाद है क्या?
नहीं फकीर है,
रंदेव ना, मेरी इच्छा है ना,
इच्छा. हाँ
चाहे
मेरे को पैसे मिलते ना, पंद्रह हजार दिया ना रेवसा वालों ने, फिर क्या मेरे अकेले के है क्या?
उनको भी वर्गणी करके दे देना पड़ता, तो उनके भी नहीं मालूम है ना,
उनके भी नहीं,
उन्होंने भी
उन्होंने भी वर्गणी किया है और गवर्नमेंट ने तो कोई कोटी रुपए दिया अभी, उसके दरबार में कोई कम नहीं.
उन्होंने भी किया.
हमेशा हम, तुमने चंदा दिया क्या?
चंदा मैंने लकड़ा दिया, भाव कदरे साहब बोले सुनने लायक बात है, कितनी कीमत है, लकड़ा कितना है? मैंने टाली पर लकड़ा है, मैं लकड़ा जमा करूँ.
वो माइक के लाओ, वो कुल्फी के सरी का.
हाँ तो कचरे साहब को बोला चार हजार कीमत लगा, मैं पाँच हजार नहीं बोलता, बाबा का कार्यक्रम है.
हाँ
तो कदरे साहब ने बोले कि भाई मैं दूंगा वो लेना, पर मेरे को जरा सा दिल थोड़ा सा दुखा, इतना सा कैसा दुखा कि चार हजार का माल, चार हजार का माल आप दो हजार देंगे, ये मैंने चित लिया था, मगर कदरे साहब ने दो ही हजार देने गणेश बाबा को दिए.
हाँ हाँ,
अब वो भी फकीर और मैं भी फकीर. फिर मेरे को जरा सी दुख लगा कि लकड़ा बहुत भारी, बाबा को तो दिया अपने दिल से, फिर अब लेना तो जरूर
पर कदरे साहब ने कदर करा ना, फुकट नहीं लिया ना.
नहीं लिए तो नहीं, फिर कदर करे आधे में तो बचते. फिर भी मैंने गणेश महाराज को जरा सी की दिए जरा,
फिर ऐसा ये दो सौ मेरे तरफ.
हाँ तो बात ऐसी पाँच सौ गणेश महाराज ने मेरे तरफ से बोले.
क्या बात है. यानी बाबा के दरबार में, ब्रह्मचारी बाबा के दरबार में जातीयवाद है क्या? सबकी कदर करते ना, करके कदरे प्रेसिडेंट है,
गणेश बाबा बोले, मैं भी फकीर ब्राह्मण है तो मैं भी फकीर.
यानी ब्राह्मण फकीर है क्या? हाँ, उनके भी पास कुछ नहीं रहता. हम तुम्हारे पास, तुम भी फकीर, वो भी फकीर. अब मैं कौन सी अमीर की औलाद हूँ? Tukdoji बाबा ने तो लिखा, मोला न कुछ भी दिया
दिया गुरु ने मस्त फकीरी दिया,
दिया गुरु ने, मोल न कुछ गुरु.
कुछ भी दिया गुरु ने।
म्हणून माझ्या माय बापो, आपण अवघे फकीर आहो, अवघे फकीर आहो. सांगा ना, मेल्यावर काय जाते? चढता सूरज धीरे धीरे
ढलता ही बन जाएगा, ढल जाएगा, ढल
ढल जाएगा. म्हणून मेल्यावर रक्तदान करा, देहदान करा, मेल्यानंतर देहदान करा, आपले पार्ट द्या, अवयव दान करा. आणि हेच देवाची भक्ती आहे. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
हे दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
अजून ऐकायची इच्छा आहे काय? का हो, होंडा शोरूम मध्ये मा पोरानं गाडी घेतली, होंडाची गाडी घेतली मा पोरानं, डॉक्टर होता बरोबर. तर तिथून मोहोळ साहेब आलेले आहेत अमरावतीवरून. माझा मुलगा कधी येत नाही, ड्रायव्हरला पाठवतं, पण हे मोहोळ साहेब मात्र मा लेकराच्या गाडीचं काम लवकर करून देते बाबा. मी मोहोळ साहेबांनाही धन्यवाद देतो. अध्यक्ष महाराज कदरे साहेब एकसारखे बसले नाही तर kirtan अध्यक्ष चालू करून देते आणि अध्यक्ष घरी. पण येथे पाहिजे जातीचे अध्यक्ष, डायरेक्टर, उपाध्यक्ष. आणि ज्या तरुण लेकरांनी हा कार्यक्रम घडवला, रक्तदान, आरोग्य शिबिर, आता महाप्रसाद आहे, महिलांनी रक्तदान केलं, अनेक तरुणांनी रक्तदान केलं. मी अभयदादा महल्ले तो या माझ्या मित्रमंडळीला धन्यवाद देतो. राजूभाऊ वाकोडे, गोपालदादा महल्ले, गोपालदादा रिठे, सुनील भाऊ गिरी, अजून एवढेच नाही तर जैन वर्गणी दिली बियाणीजी, वानखडे, महल्ले, वाकोडे, ढोके, निमकर, काळे, आणि डेंगळेजी आणि टवलारेजी, रिटे, बानंगे, गिरी, पारिसे, गुरव, अजून कोणते आडनाव सुटले काय? लाऊडस्पीकरवाले भाऊ सुंदर साऊंड दिला, आभारी आहो सर्वांनी. अजून ऐकायची इच्छा आहे काय? मेमरी कार्ड घेऊन जाजो. सव्वा तीनशे रुपयाचं four G B memory card आहे.
साडे अठरा तास Harmonoum.
साडे अठरा तास इथून बसला की बरोबर पंढरपूरला जाय ते लोक ऐकत जा. सर्वांना धन्यवाद. खंजिरीची किंमत आहे दीडशे, पुस्तकं शंभर रुपये चार, आणि तुकडोजी महाराजाची मूर्ती शंभर रुपयात मूर्ती आहे, माझ्या Tabala वादकानं तयार केली. आणि गाडगे बाबाच्या ऋण मोचनला आपल्या मुलाबाळांना घेऊन या. आणि बारा जानेवारी सिंदखेड राजा एकाच वारी म्हणा, एकच वारी.
बारा जानेवारी बारा जानेवारी.
आणि नदीमध्ये मायबापाची राख टाकल्यापेक्षा शेतामध्ये राख टाका. दसक्रिया पिक्चर पहा आणि जीवन बदल.
राष्ट्रवंदना होईल आणि नंतर साहित्य.
राष्ट्रवंदना झाल्याशिवाय कोणी जाऊ नये. आदरणीय काळे साहेब, संकेत महाराज काळे, विनंती राष्ट्रवंदनाला घ्या. आजच्या या कार्यक्रमाला सर्व मित्रमंडळी, पत्रकार.